नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गुरसाले येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान अ, संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये गट तर पळून झालेत आणि आता सेमीचा थरार मित्रांनो आपल्याला बघायला मिळणार होता. सेमी क्रमांक दोनमध्ये मित्रांनो काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली. दोन्ही नंदी ज्यांनी काल गाजून ठेवला आहे आणि अजूनसुद्धा मित्रांनो काल गाजवत आहेत, असा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या विरुद्ध सातारा एक्सप्रेस balma. मित्रांनो, दोन्ही नंदींनी काल गाजून ठेवला आहे आणि आज भरपूर दिवसांनी एकाच सेमीत एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटली. जवळजवळ निकाल रेषेपर्यंत मित्रांनो दोन्ही नंदी मित्रांनो समानच होते आणि मित्रांनो टॉपची लढत आपल्याला बघायला भेटली. बाब्यासोबत नंदी होता तो सुद्धा जबरदस्त होता. तसंच मित्रांनो balmaचा सुद्धा पैरा जबरदस्त होता आणि मित्रांनो दोन गाड्यांमध्ये काटेकीर लढत झाली आणि निकाल घेतला तो आज मित्रांनो सातारा एक्सप्रेस balmaने निकाल घेतला आहे. सोबत जो नंदी होता तो सुद्धा जबरदस्त पाहिला आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. तसंच मित्रांनो बाब्यासुद्धा पुढच्या मैदानात कमबॅक कमबॅक करेल. एक काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि balmaला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.